मेघराजा मंदिर पायाभरणी सोहळ्याचा मंगल शुभारंभ आज मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला सकाळी विधिवत पूजा होमहवन व मंगलाष्टकांच्या गजरात मंदिराच्या पायाभरणी कार्यास प्रारंभ करण्यात आला या सोहळ्यासाठी परिसरातील ग्रामस्थ भाविक आणि मान्यवर उपस्थित होते पंचांगशुद्धी भूमिपूजन वास्तुशांती आदी धार्मिक विधींनंतर पायाभरणीचा विधिविधानपूर्वक कार्यक्रम पार पडला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील जव्हार सहकारी साखर कारखान्याचे वाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले भाविकास आघाडीचे घटनेते किरण माळी सरपंच जयश्री महापुरे उपसरपंच अप्पासाहेब पाटील शरद साखर कारखाना संचालक अप्पासाहेब चौघुले राजाराम कारखाना संचालक सुरेश ताणगे ग्रामपंचायत सदस्य अनिकेत चौघुले सदाशिव महापुरे दावीद घाडगे अमर बंडगर कॉन्ट्रॅक्टर सागर पुजारी सचिन पुजारी दादा गावडे दीपक घोले प्रकाश कोळी कोंडिबा भानुसे संतोष भोकरे अमोल गावडे अशोक आर्गे विनायक पोद्दार सागर सुवासे विजय कोळी बीरदेव ताणगे आकाराम ताणगे डॉ महावीर पाटील धनाजी तिवढे ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या स्थानिक युवक मंडळ आणि ग्रामस्थांच्या संयुक्त सहभागातून हा कार्यक्रम अत्यंत सुंदररित्या पार पडला गावासाठी हे मंदिर एक धार्मिक व सांस्कृतिक केंद्र ठरेल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला येत्या काही महिन्यात मंदिराचे बांधकाम पूर्ण होऊन भाविकांसाठी खुले करण्यात येणार असल्याची माहिती मंदिर समितीच्या वतीने देण्यात आली वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे